ठिकाणी उपस्थित मान्यवर मंडळींनो, आता आपण मराठी भाषेमध्ये पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीसपर्यंत नैसर्गिक आहारातूनच एकशे सत्तावन्न कोटी लोक व्याधीमुक्त आणि दवामुक्त या विषयाकडे थोडासा मी आपलं लक्ष वेधत आहो. आणि यासाठी मी आपणाला बद्रीनारायण सेवाग्राम, छोटी पांचोली, मेरठ या ठिकाणी घेऊन जात आहो. या संस्थेचं नाव आहे International Association of Scientific Spiritualism, म्हणजे आपल्या धार्मिक सिद्धांतांवर वैज्ञानिक प्रयोग. आणि हे त्यांचे phone number, email I D आणि व्हॉट्सअप दिलेला आहे. आता आपल्या सर्वांना यूट्यूब चॅनेल, वृत्तपत्र किंवा इतर मीडियाच्या माध्यमातून आपण आपल्याला लोक घाबरवत आहेत की भारत लवकरच हार्ट अटॅक, डायबिटीज, ढेरपोटेपणा म्हणजेच obesity, blood pressure, thyroid, gynaec infertility यावर क्रमांक एकवर असेल आणि आपण आरोग्याच्या गुलामीकडे जात आहोत असं लोक आपल्याला भीती दाखवत आहेत. उपस्थित मान्यवर मंडळींनो, भारत हा एक महान देश आहे आणि फक्त नैसर्गिक आहारामधून आपण व्याधीमुक्त, दवामुक्त, बलशाली भारतमातेची पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीसपर्यंत निर्मिती करू शकतो. आणि हे जे सर्वच आपल्याला भीतीदायक असं भविष्य दाखवत आहेत त्यापासून मुक्ती मिळू शकतो. मान्यवरांनो, आपल्या या भारतभूमीमधूनच भगवद्गीता, विपश्यना ह्या विद्या सर्व जगाला प्रभावित करत आहेत. आणि इसवी सन सोळाशे साली ईस्ट इंडिया कंपनीचा आपल्यावर म्हणजे प्रवेश झाला, त्याचा प्रतिकार करायला मंगल पांडेने अठराशे सत्तावन्नला एक स्वप्न पाहिलं, भले ते शंभर वर्षांनी पूर्ण झालं. तर आपण सुद्धा एक चांगलं स्वप्न पाहूया की ज्यामध्ये व्याधीमुक्त, दवामुक्त भारतमातेची निर्मिती होईल. हो, तीन वर्षाच्या घनघोर तपश्चर्येनंतर माझ्या असं लक्षात आलं की एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये तेवीस मेडिकल कॉलेज होते आणि पन्नास व्याधींची यादी आपल्याकडे होती. आज अंदाजे अकराशे मेडिकल कॉलेज आहेत आणि बारा बारा हजारपेक्षा जास्त व्याधी आहेत. ज्याप्रमाणे सुभाषचंद्र बोसजी एकोणीसशे बेचाळीसला बोलले होते, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा, अशाच रीतीनं आपल्याला अनपर्चेसेबल भारतमाता निष्ठावान लोकांची गरज आहे. आता भारतमाता निष्ठावान लोक म्हणजे काय, तर ज्यांच्या अंतःकरणात एकशे चाळीस कोटी भारतीयांना व्याधीतून आणि दुःखातून बाहेर काढण्याची तळमळ आहे, त्यांना आपण सोप्या भाषेत भारतमाता निष्ठावान लोक म्हणूया.
बद्रीनारायण त्रिपाठी आश्रम, पांचोली, मेरठ ही संस्था पाहिली आणि आज या संस्थेच्या प्रयत्नांनी, घनघोर तपश्चर्याने लाखो लोक विविध प्रकारच्या व्याधीतून आणि औषधातून मुक्त होत आहेत आणि ते फक्त साध्या खाण्यापाण्याच्या खानपानच्या आपल्या प्रणालीमधून. आणि ही हे संशोधन आजचं नाही, त्याला बरोबर शंभर वर्ष होत आहेत. आणि म्हणून आपण टाळ्या वाजवा की त्या शंभर वर्षांनी तरी हे ज्ञान आपण जगाला पोहोचवूया आणि लोकांना जागृत करूया. नेहमी एक पोकळ भौतिक परिस्थितीवर बोलत असतो, मात्र या ठिकाणी हे थोडं आध्यात्मिक आहे आणि बुद्धीपलीकडचं आहे. मात्र आज डिजिटल पुरावे त्याचे उपलब्ध आहेत. पंधरा ऑगस्ट एकवीस रोजी भारत मातेने मला हरिश्चंद्र राजाप्रमाणे जगातील तीनशे कोटी विद्यार्थी आणि पालक यांच्यामध्ये ध्यानाच्या माध्यमातून प्रेम निर्माण करेन अशी शपथ घेतली आणि त्याच्या बदल्यात मी माझा पृथ्वीवरचा जो बोस दिवस आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार बावीस, त्या दिवशी आहारातून आरोग्य ही तप सेवा सिमरन विद्या सर्व जगाला माहीत करून देईन आणि पंधरा ऑगस्ट वीसशे सत्तेचाळीसपर्यंत दवामुक्त, व्याधीमुक्त, बलशाली भारतमातेचं स्वप्न साकार करेन असं भारतमातेला वचन दिलं. आणि आपण या मान्यवरांचं स्मरण करूया. बद्रीनारायण त्रिपाठी एकोणीसशे चार ते एकोणीसशे चौवेचाळीस, हृदयनाथ योगीजी दोन हजार एकपर्यंत, अखिलेशजी महाराज ज्यांनी जगभर ही विद्या पोहोचवली ते एकोणीसशे पन्नास ते दोन हजार सहा, आणि डॉक्टर गोपाल शास्त्री आज जे एकोणीसशे त्र्याण्णवपासून ते आजपर्यंत किंवा भविष्यातही पन्नास वर्ष शंभर वर्ष लोकांना ही विद्या वाटत राहतील ते डॉक्टर गोपाल शास्त्री. ही संस्था फक्त पाच तत्वांवर शंभर वर्षापासून सब संशोधन करत आहे. प्रत्येकाच्या जगण्याची जो आधार आहे तो असतं निरोगी काया. त्यासाठी प्रत्येक व्यक्ती शक्ती जी आहे भोजनमधून शोधतं, मात्र भोजनात शक्ती नाही, हे पहिलं तत्व. दुसरं, डॉक्टर आपल्या शरीरामध्येच असतो, मात्र आपण औषधीमध्ये आरोग्य शोधतो, हे दुसरं तत्व. त्यानंतर पैशामध्ये सुख आहे असं आपल्याला वाटतं, मात्र पैशात सुख नाही, हे तिसरं तत्व. यानंतर आपल्याला आणि विशेष करून भारतातल्या सर्व बुद्धिवंतांना भ्रम झालेला आहे की इन्फॉर्मेशन म्हणजे ज्ञान, वास्तविक इन्फॉर्मेशन म्हणजे ज्ञान नाही, तर ज्ञान हे अंतरात्म्यातून येतं. आणि याचं छान उदाहरण आपल्या राष्ट्रपती मॅडम आहेत, ज्यांनी पहिल्या संविधान वर्षी संदेश दिला की जेलची संख्या वाढवल्यापेक्षा आपल्या संवेदनेची सं हे वाढवा मर्यादा. म्हणजे पंधरा रुपयासाठी लोक आज पंधरा पंधरा वर्ष जेलमध्ये खितपत पडलेत, त्यावर काहीतरी उपाय करा. तर असे ज्ञान आत्म्यात असतं. शेवटचं, आपण प्रेम नातेवाईकांमध्ये शोधतो, प्रेम अंदरच असतं आपल्या आत्म्यात आणि नातेवाईकांसोबत फक्त कर्तव्य असतं. तर ह्या पाच सिद्धांतांवर जवळ आज शंभर वर्षापासून हे संशोधन निस्वार्थपणे सुरू आहे. जानेवारी बावीस दरम्यान फारुख अब्दुल्ला साहेबांचं एक स्टेटमेंट भारतभर प्रसिद्ध झालं, ते म्हणजे राम हिंदू के नहीं राम सबके है. आणि जेव्हा आपण तप सेवा सुमिरन या विद्येचा अभ्यास करतो तेव्हा शरीरातील मळ, मनामधील विकार आणि बुद्धीमधील अहंकार या गोष्टीकडे आपलं लक्ष वेधलं जातं. आणि ही काही कुठल्या जाती धर्माची गोष्ट नाही, तर हिंदूंमध्ये तप सेवा सुमिरन, त्यानंतर बौद्ध धर्मामध्ये स्वल्पाहार, धर्मदान, विपश्यना, मुस्लिम धर्मामध्ये रोजा, जकात, नमाज, शीख लोकांमध्ये उपवास, दसबंद आणि सिमरन, आणि ख्रिश्चन लोकांमध्ये फास्टिंग, चॅरिटी आणि प्रेयर, ह्या सर्वच परंपरा सर्व जाती धर्माच्या आहेत, त्या काही कुठल्या फक्त एका देवाच्या नाहीत. आणि म्हणून फारुख अब्दुल्ला साहेबांचं स्टेटमेंट महत्त्वपूर्ण आहे. या ठिकाणी आपण तप सेवा सुमिरन या विद्येची सहा हजार पाचशे वर्षाची यात्रा संक्षिप्तपणे पाहूया. तेव्हा प्रभू रामजी यांनी चौदा वर्ष वनवासात ही नैसर्गिक आहारावरची व्याधीमुक्ती आणि दवामुक्ती अशी साधना शोधून काढली आणि ती अयोध्यावासियांना चौदा वर्ष स्वतःमध्ये रामदर्शन घेण्याची विनंती केली. पुढे चार हजार पाचशे वर्षापूर्वी म्हणजेच त्यानंतर दोन हजार वर्षांनी शंकरजींनी पार्वती मातेला नीलकंठ पर्वतावर ही विद्या शिक माहीत करून दिली, शिकवली. त्यांनी घनघोर तपश्चर्या केल्यानंतर मानवजातीला सर्व कल्याणासाठी द्यावी अशी विनंती केली आणि त्यानुसार शंकरजींनी गोस्वामी तुलसीदास यांनी पंधराशे चौऱ्याहत्तरमध्ये रामचरित्र मानसमध्ये ही गोष्ट दृष्टांत आणि कथेद्वारे जनतेला उपलब्ध करून दिलेली आहे. पंधराशे चौऱ्याहत्तर साली जागृत झालेली ही विद्या सुप्त स्वरूपात होती. बद्रीनारायण त्रिपाठी यांच्यामार्फत एकोणीसशे चोवीस ते चौवेचाळीसपर्यंत परा प्रयागराज इथं ह्या विद्येची जागृती झाली. पुढे ती हृदयनाथ योगीजींनी दोन हजार एकपर्यंत आणि स जगभर सरकारी ऑडिट ऑफिसर मध्य उत्तर प्रदेश अखिलेशजी महाराज यांनी दोन हजार सहापर्यंत तिची जगामध्ये प्रचार आणि प्रसार केला. त्यासाठी त्यांनी शेवटच्या दहा वर्षात व्हॉलंटरीसुद्धा घेतल्याचं वाचण्यात येतं. आणि एकोणीसशे त्र्याण्णवपासून ते आतापर्यंत <clears throat> doctor Gopal Shastri आणि त्यांची पत्नी श्यामा दिदी बद्रीप्रसाद नारायण आश्रमपासून ही सर्व जगाला उपलब्ध करून देत आहेत. थोड्या वेळापूर्वी आपण फारुख अब्दुल्ला साहेबांच्या क्लिपमध्ये पाहिल्याप्रमाणे सर्व धर्मांची उत्पत्ती एका मूळ धर्मातून झाली आणि म्हणून हिंदूमध्ये तप, सेवा, सुमिरन, मुस्लिमांमध्ये रोजा, जकात आणि नमाज, ईसाई लोकांमध्ये फास्टिंग आणि चॅरिटी, बौद्ध धर्मामध्ये स्वल्पाहार, धर्मदान, विपश्यना आणि शीख लोकांमध्ये उपवास, दसबंद आणि सिमरन अशी ही अलौकिक त्रिसूत्री साधना सर्व धर्मियांची आहे. याकडे मी आपलं लक्ष वेधत आहोत. ठिकाणी जे संत आहेत ते कुठले धर्माचे वाडे निर्माण करायला येत नाहीत, तर ते मानव जातीला दुःखातून मुक्ती देण्यासाठी येतात. आणि येशू, गौतम बुद्ध, मोहम्मद पैगंबर, संत ज्ञानेश्वर, गुरु नानक यांनी कुठला धर्म स्थापन करा केला नव्हता, तर मानवाला जीवनमुक्तीची विद्या त्यांनी माहीत करून दिली.